नमस्कार, तर अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत. तर उद्या ना मला सगळ्यात मोठी puranpoli ची ऑर्डर आलेली आहे, ती कितीतरी 110 puranpoli प्लस त्यांना ना 50 ते 60 माणसांसाठी आमटीसुद्धा बनवून पाहिजे. आणि त्याचबरोबर ना आपल्याला अजून एका कस्टमरच्या ना 2 ऑर्डर आहेत आणि ती म्हणजे एक ट्रफल केकची अर्धा किलोची आणि त्यांना रसमलाई बनवून अर्धा किलो पाहिजे. तर आता ना मला बऱ्याच जणांचे फोनसुद्धा येतात आणि कमेंट पण येतात की ताई हे तुम्ही सगळं मॅनेज कसं करता, तर तुम्हाला ना मी ह्या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे. आता ह्या ताईंची ना जास्त क्वांटिटीमध्ये puranpoli ची ऑर्डर असल्यामुळे ना त्यांनी माझ्याकडून प्राईस कमी केली आणि ती प्राईस किती ठेवली ना हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगते. आणि ह्या मोठ्या ऑर्डरमधून माझा नफा किती झाला आहे, त्यातनं माझा खर्च किती झाला आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि मी रसमलाई कशी बनवली ती कितीला दिली अर्धा किलो हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे समजेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आहे ना आपल्याला जी ट्रफल केकची अर्धा किलोची ऑर्डर आहे ना त्या केकला मी क्रमकोट करून ठेवते, म्हणजे उद्यापर्यंत चांगला सेट होईल. हा आपला अर्धा किलोचा ट्रफल केक तयार झालेला आहे. म्हणजे डिझाईन उद्या करायची आहे त्याची, वरून उद्या वेगळी डिझाईन आहे त्याची, पण हा आता आता रातभर मस्तपैकी सेट होईल. तर आता आपला केक क्रमकोट करून ठेवला आहे आणि आता म्हटलं रसमलाई करायला सुरुवात करूया. पाठीमागे जेव्हा मी रसमलाई केकचा व्हिडिओ टाकला होता ना तेव्हा मी घरी रसमलाई बनवली होती. बऱ्याच ताईंनी कमेंट केले होते की ताई रसमलाई कशी बनवता, पण ह्याच्या अगोदर सुद्धा मी एक मोठा व्हिडिओ टाकलेला आहे रसमलाई केलेला, पण तो बऱ्याच जणांनी बघितलेला नाही. मग म्हटलं चला आज रसमलाईची ऑर्डर आल्या तर थोडक्यात तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा. तर आज ना आपल्याला आली होती अर्धा किलो रसमलाईची ऑर्डर. न जरी अर्धा किलो असली ना तरी कस्टमरची जरा वेगळीच डिमांड होती. तर ह्या ताईंनी मला सांगितलं होतं की तुम्ही मला ना नुसते रसमलाईचे गोळे द्या, दूध अजिबात देऊ नका, वाटलं तर तुम्ही काहीतरी एक्स्ट्राचे चार्जेस घ्या. आणि त्याच्या मागचं त्यांनी मला कारण सुद्धा सांगितलं की त्यांची लहान 3 वर्षाची मुलगी आहे, तिला ना फक्त रसमलाईचे गोळेच आवडते, ती दूध तिला अजिबात आवडत नाही.
घेतलं. नाही.
त्यांच्या घरात दुसरंही कुणी जास्त गोड खात नाही. त्या किती बी नाही म्हणल्या ना तरी मला अर्धा लिटर दूध आटवावंच लागलं, कारण आपल्या रसमलाईचे गोळे आपल्याला त्याच्यातच मुरायला ठेवायचे होतं. आणि रसमलाई पॅकेजिंग करताना त्याच्यात ना मी थोडंसं दूध पण ॲड केलं, कारण जर मी नुसतेच गोळे गोळे दिले असते ना तर ते एकदम ड्राय झाले असते. आता बघा अशा छोट्या मोठ्या कस्टमरच्या काही ना काही डिमांड असते आणि ते आपल्याला पूर्ण करावेच लागते त्या. चला आता ते सर्व जाऊ दे, आता ना मी तुम्हाला रसमलाईविषयी थोडीशी माहिती सांगते. आता रसमलाई बनवण्यासाठी नाही तर मी 2 लिटर दूध फोडलं होतं आणि ते दूध फोडण्यासाठी नाही तर मी 4 चमचे विनेगरचा वापर केला. आणि तुमच्याकडे जर विनेगर नसेल ना तर तुम्ही इथं लिंबाचा वापर केला तरी सुद्धा चालतो. लिंबामुळे काय होतं, आपल्या ना रसमलाईच्या गोळ्याला थोडासा आंबटपणा राहतो आणि तो काढण्यासाठी ना जेव्हा आपण चिना काढतो ना तेव्हा 2 ते 3 वेळा त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. आता ह्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला काही एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं नाही, पण मी रसमलाई बनवलेला पहिला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनेलवर. आता आमच्या इथं ना एक छोटासा मार्ट आहे, तिथूनच ना मी पोळ्याला जे सर्व सामान लागणार होतं ना ते घेऊन आले. आणि कधीही मी जेव्हा ऑर्डर येते ना पोळ्याची तेव्हाच मी सर्व सामान भरते.
सर्वात आधी ना तर आपल्याला पोळ्या पॅकिंग करायला ह्या मी ॲल्युमिनियमचा फॉईल पेपर आणलेला आहे, कारण घरातला पहिला संपत आला होता म्हणून म्हटलं हाही घ्यावा. आणि कस्टमरने आवर्जून सांगितलं त्यांना तुपाच्या पुरणपोळ्या पाहिजे, त्यामुळे त्याच्यासाठी हे गोवर्धनचं काऊ घी त्यांनी सांगितलं होतं, मग हे मी घेऊन आले. आणि 100 110 पोळ्याची ऑर्डर आहे, त्यांना ना 1 किलो डाळीला 1 किलो गूळ घाला असं त्यांनी सांगितलं आवर्जून. मग त्याच्यासाठी ना मी गूळसुद्धा इथं भरपूर प्रमाणात आणलेला आहे, 3 किलो गूळ आणला आहे, मैदा आणि कणकीला वगैरे लावायची म्हणून तेलाची पिशवी. मी काय करते शक्यतो पुरणपोळीचं जेव्हा ऑर्डर येते ना तेव्हा सर्व सामान असं बाहेरून आणते, म्हणजे आपल्याला पण अंदाज लागतो की किती खर्च होतोय आपला आणि आपल्याला किती फायदा होतोय तो.
आता उद्याचं काम हलकं करायचं म्हणून ना इथं मी गूळ बारीक करायला घेतला. आता तुम्ही इथं बघू शकता की हा गूळ काळा आहे आणि ह्याची क्वालिटी ना एक नंबर आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे अजून दुकानात दुसऱ्या प्रकारचा सुद्धा गूळ असते जे पांढरं दिसते ते, पण तो मी कधीही वापरत नाही. कस्टमरला द्यायचं तर क्वालिटी द्यायचं असं बघा माझं म्हणणं असतं.
आता रात्रीचे 1 वाजून 5 मिनिटं झाली आहेत आणि उद्याची आपली ना काय काय तयारी झाल्या ना तेही मी तुम्हाला दाखवते. उद्याची जी आपली रसमलाईची ऑर्डर आहे ना त्याची रसमलाई बनवून तयार झाली आहे. आणि त्याच कस्टमरचा हा केक आहे ट्रफलचा अर्धा किलोचा, त्याची डिझाईन राहिल्या पण ती आता उद्या दुपारी करायची. आता उद्याच्या पुरणपोळ्यासाठी काय काय तयार झाले ना तेही तुम्हाला दाखवते. ते मी गूळ चिरून ठेवलेला आहे, खोबरं लसूण वगैरे सोलून, ही वेलची जायफळ आणि सुंठ बारीक करून ठेवल्या. आणि अशी तयारी झाली ना की उद्या जास्त लोड होणार नाही. सकाळी उठलं गेलं की डाळीचा कुकर वगैरे लावून पुरणपोळ्या करायला सुरुवात करायला बरं पडणार. चला तर मग आपण आता उद्या सकाळी भेटूया. शुभ सकाळ. तर सकाळच्या 5 वाजले, त्यात आंघोळ वगैरे झालेले आहे. आता पुरणपोळ्या करायला सुरुवात करायची आहे, त्याच्यासाठी डाळ वगैरे काढल्या. तर चला पोळ्या बनवायला सुरुवात करूया.
आता पूजा वगैरे करून ना मी पटकन कुकरला डाळ लावायला घेतली. म्हणजे काय बघा इकडे ना आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडे आपली कणिक सुद्धा भिजवून होईल. आता डाळीचं प्रमाण म्हणाल ना तर इथं आपल्याला 110 पुरणपोळ्या करायच्या होत्या, म्हणून ना मी 2.5 किलो डाळ घेतली आहे. आता ह्या पुरणपोळ्याची गंमत कशी झाली बघा, ह्या कस्टमरने ना खूप दिवसापूर्वीच मला ऑर्डर दिली होती, पण जेव्हा ॲडव्हान्स द्यायचं होतं ना तेव्हा त्या मला म्हटल्या की मी येऊन तुम्हाला ॲडव्हान्स देणार. मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही ऑनलाईन दिले तरी सुद्धा चालतील, उगाच एवढ्या लांब कशाला यायचं.
पण कस्टमर मला आवर्जून म्हणाले की ताई मला तुमच्या घरी येऊनच ॲडव्हान्स द्यायचा आहे.
आता आपण ना इथं 2 किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 किलोच मैदा घेणार आहे, कारण 2.5 किलो डाळ आपण घातल्या शिजायला. तर चला आता पीठ मळून घेऊया.
आणि ही ऑर्डर ना आपली 8 दिवस अगोदरच फिक्स झाली, त्यांनी घरी येऊन मला ॲडव्हान्स दिलं आणि असं वाटलंच नाही की त्या माझ्याकडे पहिल्यांदाच आले. त्या खूप छान गप्पा वगैरे झाल्या. मी बघा जास्त घरी कुणाला बोलवत नाही, त्याचं कारण आता आम्ही राहतो बिल्डिंगमध्ये 5व्या माळ्यावर, आमच्या बिल्डिंगला ना लिफ्ट वगैरे काही नाही. मग असं कुणी यायचं म्हटलं ना तर चढताना माणसांना खूप दम लागतो आणि त्यातून वयस्कर कुणी असेल तर त्यांना खूपच त्रास होतो. त्यामुळे ना केकची ऑर्डर सुद्धा शक्यतो आम्ही रोडलाच जाऊन देतो.
हे तर आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. आता कुकर बी थंड झाले ती. आता आमटीला येळवणी काढायचं. आता हे पीठ आहे ना मस्तपैकी असं प्लास्टिकच्या पिशवीने मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे त्याच्यावर अशी खपली धरत नाही पिठाला.
आता इथं आपलं ना दोन्ही डाळीचं कुकर गार झाले ते. माझ्याकडे बघा एवढा मोठा कुकर नाही की एकाच कुकरमध्ये सर्व डाळ शिजेल, म्हणून मी ना दोन कुकरमध्ये डाळ लावली होती.
आता
तुम्हाला तर मी सांगितलं होतंच की कस्टमरला ना 50 ते 60 लोकांसाठी कटाची आमटी पाहिजे होती आणि त्याच्यासाठी ना मग मी दोन्ही कुकरमध्ये डाळ टोपात घेतली आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून असं येळवणी काढून घेतली. आता बऱ्याच ताईंना जेव्हा पुरणपोळ्याची ऑर्डर देतात ना तेव्हा आवर्जून म्हणतात की आम्हाला थोडीशी कटाची आमटी सुद्धा द्या टेस्ट बघायला. असंही बघा आपल्याला डाळीतलं येळवणी तर काढायलाच लागतं, मग ते वेस्ट जाण्यापेक्षा ना मी त्याची थोडीशी कटाची आमटी करून कस्टमरला देते. मी ना पहिल्यांदाच एवढ्या डाळीमध्ये गूळ वापरला होता, म्हणजे किलोला किलो अशा प्रमाणानं, त्यामुळे ना हे पुरण बनायला सुद्धा भरपूर वेळ गेला.
लवकर होत. आता नाही तर कटाची आमटी करायला घेतल्या, त्याचं हे सर्व साहित्य मी ते काढून ठेवलंय. ह्या टोपात हा डब्बा भरून पाहिजे कस्टमरला, त्यामुळं ना मोठा टोप ठेवलाय मी आमटीसाठी.
आता आपल्याला पुरणपोळ्याची ऑर्डर होतीच, पण मिस्टरांना कामावर नेण्यासाठी ना मला डबाही बनवायचा होता, म्हणून मी साईड बाय साईड शेवग्या शेंगाचं कालवण, भात, चपातीसुद्धा त्यांना बनवून डबा भरून दिला.
घे पप्पा. चला आता आपली आमटी बनवून झाली, इथं पुरणपोळी सगळी तयारी झाली आहे. आता 9 वाजले, त्या 2 वाजेपर्यंत आपल्याला पुरणपोळ्या कंप्लीट करायच्या आहेत त्या. तर आता मी लगेच पुरणपोळ्या करायला घेणार आहे, कारण परत उगाच गडबड व्हायला नको. इकडे नेऊन ठेवू.
पहिल्यांदा पुरणपोळ्या बनवायला सुरुवात केली ना तेव्हा 2-3 पुरणपोळ्या होईपर्यंत मला वाटलं puranpoli फुटते का काय, कारण ह्याच्यात गुळाचं प्रमाण कसं जास्त होतं, त्यामुळे ना मला थोडी भीतीही वाटत होती की नीट येते त्या का नाही, कारण आपल्या पुरणपोळ्या जास्त क्वांटिटीत होत्या.
ना.
पण ना पुरण आणि कणिक दोन्ही छान झालं होतं, म्हणून मी पटापट अशा पुरणपोळ्या लाटून आणि भाजून घेतल्या. आणि ह्या सर्व पुरणपोळ्या लाटायला आणि भाजायला ना मला कंप्लीट 4 तास लागले. आणि जशा पुरणपोळ्या साठल ना तशा सिद्धेश नेऊन ना टेबलवर पसरून ठेवत होता. पुरणपोळ्या पसरून ठेवल्या ना की त्याला पाणी सुटत नाही आणि जास्त फुटत सुद्धा नाही त्या.
फायनली बघा आपल्या सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. हे 10-10चे गट्टे ठेवले ती 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 आणि 110. आणि ह्या एक्स्ट्राच्या द्यायच्या आहेत कस्टमरला, त्या बाजूला ठेवल्या त्या. खरं तर ना ह्या आजच्या पोळ्याचं मला खूप टेन्शन आलं होतं, कारण त्या कस्टमरने सांगितलं होतं 1 किलो डाळीला 1 किलो गूळ घाला. मी पहिल्यांदाच असं घातलंय, 2 किलो डाळीला 2 किलो गूळ. त्यामुळं म्हटलं फुटते त्या का काही व्यवस्थित येते त्या का नाही, पण आले त्या, छान आले त्या. आता सिद्धेश घेऊन जाणार आहे. ही आपली ऑर्डर निघाली आता सायनला. आता ह्या एवढ्या 110 पुरणपोळ्या करायला ना मला 4 तास लागले. तिने सकाळी 4 वाजल्यापासूनच तयारीला सुरुवात केली, तिने रात्री पण थोडी तयारी करून ठेवली होती, त्यामुळे बरंचसंच काम उरकलं. तर चला आता ह्याचं आपण पॅकिंग करूया.
आता जास्त क्वांटिटीत पुरणपोळ्या होत्या ना, म्हणून मी एका पुरणपोळीचे 35 रुपये घेतले. आणि कटाच्या आमटीचं म्हणाल तर कस्टमरनी मला अगोदर सांगितलं होतं की त्याचे काही मी तुला जास्त देणार नाही, तर मीही त्यांना म्हटलं होतं तुम्हाला जेवढी मर्जी होईल तेवढे द्या. ह्या पोळ्या आणि आमटी ह्याचे मी घेतले ती 4000 रुपये. मोठा मोठा हिसाब धरला ना तरी डिलिव्हरी चार्जेस सकट हा सर्व खर्च मला 2000 पर्यंत गेलेला आहे. म्हणजेच बघा ह्या ऑर्डरमध्ये ना मला 2000 प्रॉफिट झाला आहे. आता हा सर्व हिशोब ना मी ठोकळ ठोकळ लावलेला आहे. ह्याच्यात बघा कमी जास्त होणे सुद्धा शक्यता आहे. आणि मी ना puranpoli पॅकिंग करताना प्रत्येकी 10 पुरणपोळ्याच्या मध्ये एक बटर पेपर घातलाय, म्हणजे कस्टमरलाही पुरणपोळ्या मोजताना सोपं जाईल. बघता बघता इथं आता आपलं सर्व पुरणपोळ्याचं पॅकेजिंग सुद्धा कंप्लीट झालेलं आहे. आमटी सुद्धा मी लगेच डब्यात पॅक करून घेतली. चला तर मग तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर पुरणपोळ्याची ऑर्डर द्यायची असेल ना तर मी इथं माझा नंबर देते, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आता ह्या पुरणपोळ्या घेऊन सिद्धेश गेला आहे सायनला आणि ह्या कस्टमरला puranpoli आपली कटाच्या आमटीना खूपच आवडलेली आहे, तसा त्यांनी फीडबॅकही दिला.